प्रमोददादा थोरात तासगाव यांची घरची जोडणा वशा आणि बैजा गाडी अगटात सुटणार आहे आणि गाडीवान असणार आहेत बंडाभाऊ खिलारी. दादा गाडी कुठली?
गाडी बाशिंग भवरा, बोमनाळ ब्रदर्स आणि RX Maurya Solapur Keshav Shelke.
हा हा या बैलाचं नाव Morya.
RX Maurya.
आज जनरलला आणि गाडीवान कोण आहे?
हा, जनरलला सोडायचं. शानूर भाई.
शानूर भाई. गाडी कुठली?
हे गुंडेवाडी बारशा आणि राजू पाटील कोंगलोडी.
हा त्या बैलाचं नाव?
त्याचं बारशा आणि त्याचं सुंदर्या.
सुंदर्या. आज कुठल्या गाडात पळणार गाडी?
आज बगटात पळणार आहे.
बघाटाला. आणि गाडीवान?
गाडीवान बबलू बसतोडे.
बबलू बसतोडे.
हां.
प्रमोददादा थोरात यांचा बैलाचं नाव आहे नाग्या आणि अनिल आसोले कोकळे यांचा नाग्या. गाडी बघाटात सुटणार मी, गाडी बघाटात सुटणार आहे आणि गाडीवान असणार आहेत बंडाभाऊ. गाडी कुठली?
सतीश अप्पा बेंद्री, वशा राजा राजा आणि बोलेश्वर नखऱ्या.
आज कुठल्या गाडात पळणार गाडी?
जनरल गट.
जनरल गाडीला. आणि गाडीवान?
गाडीवान सतीश अप्पा बेंद्री.
सतीश अप्पा स्वतः. दादा गाडी कुठली?
गाडी चिंचणीची, चिंचणी शेट बटलर.
चिंचणी शेट त्यांचा बटलर.
बटलर हां.
आणि पैराला बैल कुठला येऊ?
पैऱ्याला गोल्डन पाहिजे.
तो कोणाचा?
हनुमान जानकर.
हनुमान जानकर.
हां, गोल्डन पाहिजे.
गोल्डन पाहिजे. आज गाडी बगटात आहे का जनरल?
जनरलला आहे.
बगटाला सुटणार. आणि आज गाडीवान कोण आहे?
बबलू दादा बसतोडे.
बबलू बसतोडे. बरोबर. नमस्कार.
नमस्कार.
आज गाडी कुठली आहे?
किंग बैजा आणि राकेट बैजा.
ही दोन्ही बंडाभाऊंच्या घरचं?
बंडाव किंग बैजा आणि सुनील मांकळे राकेट बैजा.
हां. बरं. आज कुठल्या गाडात सोडणार?
मोठ्यात.
जनरल.
हां.
आणि गाडीवान तुम्हीच?
गाड्या.
काय गाडी कुठली?
आमनापूरची.
आमनापूरचे. कोणाचं?
ज्ञानदेव गोविंद गोरड.
बैलाचं नाव?
तो पहिलवान पाहिजे, तो दहशत किंग नकऱ्या.
हे कोणाचं?
स्वतः जोडणार.
घरची जोड ना?
घरची जोडणार.
कुठल्या गटात आहे? कुठल्या गटात?
जनरल गट, अ गटात.
अ गटाला.
अ गटात.
आणि गाडीवान?
अनिल बंडगर.
काय गाडी कुठली?
गाडी कुंभारी.
कुंभारी. दोन्ही आहे?
एक कवटेकन.
कवटी एक. कोणाचं ते?
गैबो काळे.
आणि त्या बैलाचं नाव?
बैजा.
आणि हो
कुंभारी नानाटकर.
या बैलाचं नाव?
बैजा.
बैजाच आहे.
गाडी बगटात पळणार.
आज कुठल्या गटात आहे? आणि गाडीवान?
गाडीवर रुपेश पाटील.
रुपेश पाटील, गुंडेवाडी. गाडी कुठली?
आमनापूर.
दोन्ही आहे?
एक दुधगाव एक.
हा.
आमनापूरचं एक.
बैलाची नाव दोन्ही?
गजा हिरा.
गजा आणि हिरा.
हिरा.
आज कुठल्या गटात आहे?
ब गटात.
ब गटाला. आणि गाडीवान?
लखन आमनापूर.
गाडी कुठली दादा ही?
जळगाव.
दोन्ही आहे?
दोन्ही.
कोणाचं?
भाऊ सरकार.
भाऊ सरकार. बैलाची नाव दोन्ही आहे?
गजा आणि छब्या हरण्या.
आज कुठल्या गटात आहे?
बघा ना.
ब गटाला. आणि गाडी पण?
गाड्यान बबलू सरकार स्वतः.
दादा गाडी कुठली?
बुधगाव.
बुधगाव. कोणाचं?
विक्रम पाटील.
विक्रम पाटील. नाव का बैलाचं?
हा, छब्या, गुजार छब्या.
बैलाचं नाव? आणि पहिऱ्याला बैल कुठला आहे?
हे रावसाहेब तासगाव.
याचं नाव काय?
हा, त्याचं नाव हौशा.
नाव काय याचं? कुठल्या गटात आहे?
बगट.
आणि गाडीवान?
गाडीवान ते रावसाहेबांना माहित, गाडीवान काय माहित.
मिरज शंकरांना घोगरे.
शंकरांना वर. दोन्ही आहे?
होय, स्वतः जोडलं.
बैलाचे नाव?
राम्या चिमण्या.
राम्यान चिमण्या.
हा.
आज कुठल्या गटात आहे?
बगट.
आणि गाडीवान?
बंडा मगदूम.
अण्णा गाडी कुठली?
डफळापूर.
डफळापूरची. दोन्ही?
हा, दोन्ही बी डफळापूर.
कोणाचं?
हा, नाव काय सांगा की? माझं सांगते विलास दादू शिंदे, डफळापूर.
बैलाचे नाव दोन्ही?
नाव एक ह्यो दोन्ही बी गजात.
दोन्ही बी गजाच आहे.
हा, गजात.
आज कुठल्या गटात आहे? कुठल्या गटात आहे?
आता
आणि गाडीवान?
गाडवान सोन्या.
सोनू गोसे.
सोने बस.
त्या गाडी कुठली?
डिग्रज जमादार.
आणि ते पलीकडे?
धनगाव डॉक्टर.
बैलाचे नाव दोन्ही?
छब्या आणि हनम्या.
आणि म्या. आज कुठल्या गटाला?
जनरल बघ.
ब गटाला. आणि गाडीवान?
गाडवान शशीबाप मिरज.
गाडी कुठली?
कर्नाळ.
कर्नाळची. कोणाची?
कर्नाळ नाना.
नानाची. दोन्ही घरची?
ही कर्नाळचा, ही कौलापूरचा.
हे कर्नाळाचं. कर्नाळाचं बैलाचं नाव या?
वशा.
आणि ह्यो?
विशाल तोडकर.
त्या बैलाचं नाव?
बैला नाव आहे.
आज कुठल्या गटात आहे?
बघा.
आणि गाडीवान?
गाडीवान शिरगाव आबा.
गाडी कुठली?
संभाजीघरात सांगली.
दोन्ही आहे?
दोन्ही.
बैलाची नाव दोन्ही?
वशा आणि छब्या.
आज कुठल्या गटात पळणार?
बघट.
ब गटाला. आणि गाडीवान?
अंदुबा.
अंदुमामा सूर्यवंशी, हरिपूर. ना गाडी कुठली?
सिद्धेवाडी.
सिद्धिवाडीची. कोणाची?
दादा पैलवान.
दादा पहिलवान. दोन्ही आहे?
दोन्ही.
बैलाची नाव आहे?
छब्या आणि हरण्या.
छब्या आणि हरण्या. आज कुठल्या गटात आहे?
ब गटात.
ब गटाला. आणि गाडीवर?
बापू खोत.
बापू सिद्धिवाडी.
सिद्धेवाडी.
दादा गाडी कुठली?
ही हुपरी.
कोपरी.
करंजी.
दोन्ही आहे? दोन्ही काय?
ती करंजाच आहे.
करंजाच आहे. कोणाचं?
यश माने.
हां.
आणि संदीप बेडके.
बैलाची नाव दोन्ही?
सोन्या.
हां.
बैल.
कुठल्या गाडात पळणार?
बघटा.
आणि गाडीवान?
संजान.
आगळेगाव.
ना गाडी कुठली आहे?
गाडी बाजूची.
बाजच हे दोन्ही बाजच आहे.
नाही, एक रामपूरवाडीचा.
एक रामपूरवाडीचं. रामपूरवाडीचं कोणाचं?
आरू मान्याचं.
अमोल माने.
हा, अमोल मान्याचं.
अमोल माने, रामपूरवाडी.
हा.
त्या बैलाचं नाव त्या?
बैलाच पाकऱ्या.
पाकऱ्या. आणि तुमचं कुठलं ते?
ती बाजच आहे.
बाजूचं कोणाचं?
गडद्याचं, जयसिंग गडद्याचं.
जयसिंग कडते. त्या बैलाचं नाव?
त्याचं पैलवान फुल्या.
पैलवान फुले. आज गाडी कुठल्या गटात सोडणार?
गाडी बघट.
बघटाला. आणि गाडी वन? अनिल बंडकर.
अनिल बंडकर.
काय गाडी कुठली?
सांगलीची.
कोणाचं?
अवधूत सूर्यवंशी सांगली आणि बंडू कबाडे.
बैलाची नावं दोन्ही?
छब्या आणि सोन्या.
आज कुठल्या गटात पळणार?
बगाटात.
बघटाला. आणि गाडी वन?
अंदू मामा सूर्यवंशी.
अंदोमा सुरेश. गाडी कुठली? गाडी कुठली?
तासगावची.
तासगावची. दोन्ही पण?
ते कोल्हापूरचा आहे.
गाडी कुठली दादा?
तासगाव.
तासगावची. दोन्ही तासगावचं?
ते कोल्हापूरचा आहे.
मालकांची नावं दोन्ही?
होय.
मालकांची नावं काय?
शिवा, ते शिवा, हे सागर दाबुगडे.
बैलांची नावं?
त्याचं गजन, त्याचं काय आहे? कोरडा हौशा.
आणि गाडी कुठल्या गटात आहे? कुठल्या गटात पळणार?
बघत आहे.
गाडी वन?
कोरडू शिवा.